धुळे जिल्ह्यात अंमली पदार्थाच्या तस्करीवर आळा घालण्यासाठी धुळे पोलिसांनी मोठी कारवाई केली असून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं बावीस लाख ब्याऐंशी हजार रुपये किमतीचे एकोणसाठ पॉईंट चौदा किलो अफू डोडा जप्त केलाय. या प्रकरणी राजस्थान येथील दोन तस्करांना अटक करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना अफू तस्करीबाबत गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी शिरपूर तालुक्यातील पळासनेर गावच्या हद्दीत चारणपाडा इथं नाकाबंदी करण्यात आली. यावेळी सेंधवा मध्य प्रदेशकडून शिरपूरकडे येणारी हुंडाई I twenty car क्रमांक जी जे सदतीस ऑब्लिक जे चाळीस सत्तर थांबवून तपासणी केली असता डिक्कीत एकोणसाठ पॉईंट चौदा किलो अफूडोडा आढळून आला, ज्याची अंदाजित किंमत बावीस लाख ब्याऐंशी हजार रुपये. अटक करण्यात आलेले आरोपी रमेश कुमार मानाराम बिश्नोई, वय वर्ष तेहतीस, राकेश कुमार मांगीलाल बिश्नोई, वय वर्ष अठरा. या प्रकरणी शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक जयपाल हिरे, तसेच तालुका उप पोलीस निरीक्षक अमित माळी, श्याम निकम, पवन गवळी, आरिफ पठाण, पंकज खैरमोडे, देवेंद्र ठाकूर, मयूर पाटील, राजू गीते आणि शिरपूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक जयराज शिंदे, कैलास जाधव, शेखर बागुल, मनोज पाटील, धनराज गोपाळ, इसरार फारुकी यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.
स्थानिक गुन्हे शाखा धुळे शहर यांना अशी एक खबर होती की पळासनेर सांगवी भागामध्ये चारणपाडा गावाच्या इथे काही डोडा, ओपियम सीड्स त्याला म्हणतात, ते येणार आहे. त्या अनुषंगाने तिथे नाकाबंदी केली असता रमेश कुमार मानराम बिश्नोई, राहणार राजस्थान, राकेश कुमार मंगीलाल बिश्नोई हा देखील राहणारा राजस्थान, याच्यातर्फे आपण एक डोडा म्हणजे अफूचे जे सीड्स असतात ते आपण जप्त केलेले आहेत. अशा प्रकारे एकूण साठ किलोचा आपल्याला माल मिळालेला आहे. त्याच्यामध्ये कार देखील जप्त केलेली आहे आणि दोन आरोपी सध्या अटक आहेत. हा माल कुठून आला होता याचा तपास आता चालू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.